Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सुदर्शन मराठी न्यूज, माळशिरस तालुका प्रतिनिधी श्रीकृष्ण देशपांडे यांना पत्रकार सुरक्षा समितीचा राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. सोलापूर प्रतिनिधी. गेल्या 8 वर्षापासून पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र वतीने महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या संदर्भात वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन व राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असून ज्येष्ठ पत्रकार सन्मान पेन्शन योजना, पत्रकारासाठी विमा योजना, घरकुल योजना, आरोग्य योजना, राज्यातील पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी, यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती आदी स्वीकृती, पत्रिकामधील जाचक अटी रद्द करणे, खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या पत्रकारांबाबत स्वतंत्र सेवानिवृत्त न्यायाधीशमार्फत चौकशी, राज्यातील यूट्यूब व पोर्टलला शासकीय मान्यता, राज्यातील वृत्तपत्रांच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा 20,000 रुपये पेन्शन यासह राज्यातील पत्रकारांना होणारे हल्ले, धमकी, मारहाणबाबत पत्रकार सुरक्षा समिती नेहमीच आक्रमक भूमिका घेऊन राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून समाजात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने त्यांच्या कार्याचा गौरव सन्मानपत्र देऊन सत्कार केला जातो. पत्रकार हा सुरक्षा समितीचा राज्यस्तरीय पुरस्कार 2025चा आदर्श पत्रकार पुरस्कार युवा भारत न्यूजचे संपादक, सह्याद्रीचा राखणदारचे माळशिरस प्रतिनिधी श्रीकृष्ण देशपांडे यांना जाहीर केल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली आहे. श्रीकृष्ण देशपांडे यांचा परिचय. श्रीकृष्ण देशपांडे हे माळशिरस तालुक्यातील नेवरे या गावातील असून पत्रकारिता एक एक वसा चळवळ ध्यास समजून समाजातील वंचित, पीडित घटकाच्या न्याय हक्कासाठी युवा भारत न्यूज व दैनिक सह्याद्रीचा राखणदार सुदर्शन मराठी न्यूजच्या माध्यमातून संपादक श्रीकृष्ण देशपांडे यांनी प्रशासन दरबारात आवाज काढून अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या मूलभूत हक्कांसाठी आवाज उठवला असून पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय घडामोडींचा वेगवान आढावा घेऊन समाजासमोर श्रीकृष्ण देशपांडे यांनी एक नवा आदर्श निर्माण केला असून पत्रकारिता हे केवळ जगण्याचे साधन नसून समाजाचा आरसा आहे. त्यांच्या बातमीची दखल घेतल्यामुळे अनेकांना न्याय मिळाला आहे. श्रीकृष्ण देशपांडे यांच्या पत्रकारितेची दखल घेऊन पत्रकार श्रीकृष्ण देशपांडे यांना पत्रकार सुरक्षा समिती मानाचा राज्यस्तरीय 2025चा आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.